रायगड मिलिटरी हायस्कूलचे संचालक राजीव घरत यांचे सामाजिक आणि शैक्षणिक योगदान. शिक्षण म्हणजे जीवनाची तयारी नाही, शिक्षण हेच जीवन आहे. या उद्देशानं ओशिवरा येथील प्रसिद्ध रायगड मिलिटरी हायस्कूलची सुरुवात करणारे संचालक राजीव घरत हे सतत विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसंच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये प्रोत्साहन देण्याचं कार्य करीत आहेत. शाळेच्या परिसरात असलेले मोठे मैदान आणि विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांना खेळ आणि शिक्षणात अव्वल करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. महिला आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठीही ते विशेष जागरूक आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष संजय पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तू दुर्गा बन या शिबिराची रायगड मिलिटरी हायस्कूलमध्ये सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी राजीव घरत यांनी संजय पांडे यांचे आभार मानत शिबिराचं महत्त्व विशद केलं. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव यांच्याशी बोलताना त्यांनी तू दुर्गा बन शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची भावना वाढवण्याच्या उद्देशाची माहिती दिली.
आज रायगड मिलिटरी स्कूलने संजय पांडेजी यांच्या यांनी इकडे प्रोग्राम ठेवला होता महिला सशक्तीकरणाचा. त्यासाठी हा प्रोग्राम जो ठेवला आहे त्यासाठी सपोर्टसाठी आमची जागा आणि हे सगळे निःशुल्क दिलं होतं. असे प्रोग्राम मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये होण्याची गरज आहे. आज पुणे मा नंतर मुंबईमध्ये जे बल बलात्कार हे सगळे होत आहे आणि त्या कुठेतरी थांबायला पाहिजे. शासन प्रयत्न करते हे सगळं थांबण्यासाठी, परंतु प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला त्याची गरज आहे की प्रत्येक कुटुंबातल्या मुला मुलांना सशक्त करणं जरुरीचे आहे. सेल्फ डिफेन्स शिकणं गरजेचं आहे की हा सेल्फ डिफेन्स केल्यानंतर ते कुठेही गेले तरी एखाद्या कोण अंगावर आले त्यांना प्रतिकार करण्याची शक्ती त्यांची नि निर्माण होईल आणि हे चांगलं काम संजय पांडेजी करत आहेत, तर त्यांना आम्हाला सपोर्ट दिलेला आहे.
किती फायदा होईल या अशा सेल्फ डिफेन्सच्या कार्यक्रमाची ही सुरुवात आहे आणि अत्यंत म्हणजे मुंबई शहर असतील किंवा महाराष्ट्रातील कित्येक ठिकाणी काय संदेश देईल तुम्ही एक चेअरमन आहात?
किती फायदा होईल, प्रयत्न करणे जरुरीचं आहे. फायदा होईल म्हणून प्रयत्न करणं पाहिजे असं नाही, पण प्रयत्न केल्यानंतर त्याचं यश पुढे मिळणारच आहे. आज नाही तर पुढे त्याचं संपूर्ण यश महाराष्ट्राला मिळणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सशक्त होईल आणि ला मुलींना कुठेही रात्री अपरात्री फिरता येईल.
तुम्ही रायगड मिलिटरी स्कूलचे चेअरमॅन आहात. एक चेअरमॅन या नात्याने इतर सामाजिक संस्था असतील, इतर अ, संस्था असतील, त्यांना कशा प्रकारे संदेश द्याल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
मी रायगड मिलिटरी स्कूल संस्थेच्या मार्फत आणि शाळेच्या मार्फत संदेश देतो की हा जो प्रयोजन यांनी केलं आहे संजय पांडेजी, त्यांना सगळ्यांनी मिळून सपोर्ट करायला पाहिजे आणि प्रत्येक शाळेत असं प्रमोशन व्हायला पाहिजे आणि संजय पांडेजी त्यांना संपूर्ण सपोर्ट करतील. तर त्यांना तुम्ही जितकं प्रयत्न करता येईल ते प्रत्येक शाळेत झाला तर याचा फायदा मुंबईमध्ये सगळ्यांना होईल आणि महाराष्ट्रामध्ये पण त्यांना विचारलं तर ते पुढे यायला तयार आहे.
आपल्या शाळेमधले जे विद्यार्थी आहेत त्याच्या पालकांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
पालकांना आम्ही ऑलरेडी आमच्याकडे जुडो आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत, परंतु हा प्रकल्प वेगळा आहे आणि ह्या प्रकार तो आमचे पालकांबरोबर आमचं बोलणं पण झालेलं आहे याच्याबद्दल आणि पालक पण अप्रोच झाले आहेत आम्हाला आणि ते आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहेत आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये पण चालू कर केलेलं आहे आणि शाळा पण चालू करेल आणि त्यामुळे प्रत्येक मुला मुलींना स्ट्रॉंग होता येईल की आयुष्यामध्ये पुढे त्याचा फायदा होईल त्यांना.
JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, वर्सोवा, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.